नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा मी आता करायला लागले शाबूचं वड. शाबूचं वड करायला लागले मी आता. बघा उपास आहे आज, गुरुवार असते, तर कधी केले नाही तर आज करायला लागले बघा. तर शाबूचं वड कसं केले सांगते तुम्हाला. शाबू थोडा बारीक करून घेतला, शाबू बारीक शाबू केलाय बारीक, त्याच्यात हिरव्या मिरचीचा ठेसा हिरव्या मिरचीचा ठेसा टाकलाय आणि ह्या काय असं झाले शाबू ह्या चालू करायला. हिरव्या मिरचीचा ठेसा आणि हे टाकले थोडंसं शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि उकडलेलं बटाटे थोडं बारीक केलं. आणि अशा प्रकारे शाबूचं वडं कधीच केले नव्हते मी, पण आज मनानं करायले, म्हणलं बघावं कसं होते काय. बघा शाबूचं वडं बघू आपण कसं होते. तर जरा ह्याच्या वरून मेन कापड ही केले, कशामुळे केलं ही, कारण जास्त पातळ जर झालं तर आपल्याला कडक लागेल ही. त्या काय असं शाबूचं वडं बघा, त्या काय असं पातळ केलं, पातळ केलं म्हणजे कडक लागेल म्हणलं. जाड केल्यावर बी त्या काय असं होते बघा, कडक झाले ते. ही शाबूचं कवा केलं नव्हतं मी, पण आज मनाने केले, बघू कसं काय. तर अशा प्रकारे आपलं शाबूचं वडे चालू करायला. जरा बटाटे हे असल्यामुळे जास्त शाबूमुळं जास्त चिकट झाले. तर ह्याला हिरवी मिरची टाकली, त्यानं लय झणझणीत झाले ही पीठ. घ्या की तुम्हाला
काय?
शाबूचं वडे घ्या, दाजी फराळ करायला बसले तर
हा आणि
घ्या तुमच्या हाताने, या इथं चल घ्या चांगले. तळता का तुम्ही, मी करून देते.
चला चालू.
हा ठसका ठसका लागेल बघा तिखट.
चला कामाला नाही आणि उशीर होत आहे परत. आज बाजार आहे.
तुम्ही बाजारातून आळूची पानं आणली नाही, भेंडी नाही, काय नाही तसलं.
उद्या आणून थोडा चार वाजता जाऊन.
चार वाजता जातो काय देवाय.
हा, चार वाजता जाऊ बाजारला.
आता पित्राला लागत असते आळूची पानं, भेंडी आणि गवारीची शेंग. तर ह्या काय असं पातळ केले बघा, ती कडक बी जाड जाड नाही चांगलं लागत. असं जाड चांगलं आहे बघा का नाही, मी पहिल्यांदा केले म्हणा.
चांगला झाला, चांगला झाला, चांगला झाला आहे.
हे जाड एक केला होता तो का इथं आहे, ते जाड जरा आहे.
नाही नाही, पातळ चांगले झाले, पातळ चांगले झाले.
हा चांगले आहेत का
हा,
म्हणून ती पातळ हे केले का.
तेल लय तापले.
दमाने कोण ते
कवाच नव्हतं बरं का शाबूचं वड, पण एक केला ते जाड जाड झाला बरं का दाजी. आणि ह्या काही पातळ केलं तर रिस्ता कडक झालाय मस्त.
कोणतं झालं थोडा थोडा
तर हे असंच बरं आहे का नाही? चांगलं झालंय का?
असे चांगले झाले.
भैयाला फोन करायला लावा बरं, आणू का म्हणावं तुला शाबूचं वड. वड केलेत म्हणा.
त्या फोनवर आता मोबाईल द्यायला नाही ना, बॅलन्स नाही.
पण त्या दिवशी त्या शेजारणीनं दिलं होतं बरं का, पण ते जाड जाड होतं. मला लगेचच करायचं होतं. मी शाबू बारीक केला की लगेचच थोडासा पाण्याचा शितोडा टाकला, बटाटा उकडलेलं टाकलं, म्हणलं करावं तरी बघू.
मोबाईल घेऊन गेला बाहेर.
कोणाचं तुमचा बी?
माझ्याच बॅलन्स संपलाय ना,
बर.
तेव्हा फोन लावायचा कसा
गुलाबाच्या फांदीवर मैना राघूची जोडी, ओ करवरी आणि चला की डोंगरावरी न मला दावा येडेश्वरी. आव चला की डोंगरावरी न मला दावा येडेश्वरी. आव संगतीला घेतलं म्या पीठ न मीठ. ऐका, त्या दिवशी मी गाणं म्हणले पण लय वारं आलतं बघा दाजी, आलतं का नाही वारं आलतं लय.
आता ना बाहेर.
तर आता म्हणते ती गाणं, ऐका तुम्ही गाणं.
हां
आव हळदी कुंकाचा लेते मी मान, तिथं घेते व मी लोटांगण. गुलाबाच्या फांदीवर मैना राघूची जोडी, ओ करवरी आणि चला की डोंगरावरी मला दावा येडेश्वरी. आव चला की डोंगरावरी न मला दावा येडेश्वरी. संगतीला घेतलं म्या पीठ न मीठ, आवतीत परड्या भरू आपण नीट. गुलाबाच्या फांदीवरी मैना राघूची जोडी, ओ कारभारी. अहो चला की डोंगरावरी न मला दावा येडेश्वरी. बया अहो चला की डोंगरावरी न मला दावा येडेश्वरी. हिरव पातळ चोळी बुटेदार. ऐकलं का दाजी तुम्ही?
हां.
हिरव पातळ चोळी बुटेदार, अव येडूच दर्शन माझं घर नितळ. अव येडाई आपल्याला दर्शन देईल. गुलाबाच्या फांदीवरी मैना राघूची जोडी, ओ कारभारी. आणि चला की डोंगरावरी न मला दावा येडेश्वरी. अव चला की डोंगरावरी मला दावा येडेश्वरी.
तेल देऊ आपण डिकमाळीला. ऐका, शेवटच्या कडव्यात माझे मिस्टर रमेश माळी काय म्हणतात? तेल देऊ आपण डिकमाळीला, अग जय श्री गाण तू मन येडाईला. शेवटच्या कडव्यात माझे मिस्टर रमेश माळी म्हणतात, तेल देऊ आपण डिकमाळीला, अग उजाड पडल साऱ्या डोंगराला. गुलाबाच्या फांदीवरी मैना राघूची जोडी ओकारवरी, आणि चला की डोंगरावरी ओ मला दावा येडेश्वरी, तुम्ही चला की डोंगरावरी मला दावा येडेश्वरी. दाजी चांगलं लागत थोडं काय तळतळ, चला. अहो दोघांचं काम असतं, चला.
नाही, मला उशीर झालाय कामाला.
होय, उशीर झालाय.
दीड वाजले.
गुलाबाच्या फांदीवरी मैना राघूची जोडी हो कारवारी, चला की
तर
चला की डोंगरावरी न मला दावा येडेश्वरी. अहो चला की तळू लागा थोडं
चला चला नगर नगर मला उशीर झालाय, कामावर जायचंय ना.
तिथं तरी या इकडं उभा राहायचं. येतंय हा थोडं जरी तळू लागला असतं तर बरं झालं. बघा हे चिटकेलं का नाही तुम्हाला, चल चल म्हण. इकडं हा पुढे पोळल मला इथं पोळायला लागले. दमाने दमाने जरा आमचा माझ्या अंगात पोळे दोनदा कारण हे कडक चांगले का कडक करायचं चकले चांगलं झाले का?
नाही बोल चांगले कडे चांगलं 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 झालंय.
ते जाड लय डबू चालतं होय जाड, म्हणलं काहीच कामाचं नाही.
पातळ करायचं, जाड झालंय जास्त.
कवाच केलं नाही मी, पहिल्यांदा केलं दाजी.
काय होत असतं ते तर जमत असतं.
चांगलं चव आहे खायला.
चांगलं झालं, चांगलं झालंय.
शाबू सगळा का खाल्ला नाही तू?
नगर बाजारात पडलंय.
होय
हम्म.
बस का करू एवढं सगळं.
बाजार आहे.
या बघा बटाट्याचं वडं कसलं झालं, मी लाटून केलं रे बाबा, पण चव लागाय म्हणून पातळ.